कापूस व्यापाराचं अपहरण करून त्याच्याकडून तीस लाख तीस हजार रुपये खंडणी घेतल्याप्रकरणी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका संचालकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर समितीच्या सर्व संचालक मंडळांची विशेष बैठक घेण्यात आली बैठकीत सर्व संचालकांनी उपस्थिती दर्शवताना संस्थेच्या नावलौकिक जपण्यासाठी कोणत्याही व्यक्तीच्या चुकीच्या कृत्याला पाठीशी घातलं जाणार नसल्याचं स्पष्ट आहे गुन्हा दाखल झालेल्या संचालकांचा जर या प्रकरणी थेट सहभाग सिद्ध झाला तर त्यांच्यावर कारवाई व्हावी मात्र जर कोणीतरी त्यांना हेतुपुरस्कर अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनाही कायदेशीर बाजू मांडण्याची संधी दिली पाहिजे असं मत व्यक्त करण्यात आलं या प्रकरणी बाजार समितीतील एका कर्मचाऱ्याच्या मुलाचा सहभाग असल्याचं उघड झाल्यानं संबंधित कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करण्याचा ठराव सभेत एकमतानं मंजूर झाला जोपर्यंत या प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य समोर येत नाही तोपर्यंत त्यांच्या तो हजेरीवर बंदी राहणार आहे असं सभापती अतुल लोखंडे यांनी स्पष्ट केलं गेले एक दोन दिवसापूर्वी एक गुन्हा दाखल झाला बाजार समितीच्या एक गैरकृष्ट घडलं होतं त्याबाबतचा एक गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये ज्या वृत्तपत्रात ज्या काही बातम्या येत होत्या त्यामधून बाजार समितीच्या या वेगवेगळी चर्चा होत होती म्हणून त्याबाबतचा खुलासा करणे कामी बाजार समितीच्या सर्व संचालकांनी एकत्र ये येऊन एक तात्काळची मिटिंग बोलवलेली आणि मिटिंग त्या मिटिंगमध्ये आपला खुलासा त्याबाबत देणं आवश्यक आहे त्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली जी काही बातमी आली होती आणि त्या बातमीच्या अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला आहे त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे मात्र ती होत असताना इतर संचालकांची व बाजार समितीची विशेषतः बदनामी होऊ नये याबाबतची खबरदारी घेतली गेली पाहिजे जर काही एखादा व्यक्तीवरती आणखी संशय असेल किंवा त्याचा सहभाग असेल तर त्या व्यक्तीच्या त्या व्यक्तीपुरतच त्याला मर्यादित धरून किंवा त्याच्यावरतीच आरोप करून त्याबाबतच माहिती सर्वांनी प्रसारित केली पाहिजे विनाकारण याच्यात एक संचालक आहे दोन आहे तीन आहेत असं म्हणून सर्व इतर राहिलेल्या सत्र संचालकांवर त्याची वक्र वक्रदृष्टी होईल किंवा त्यांची बदनामी होईल आजचा मेसेज बाहेर जाऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं तो उद्देश होता त्याचप्रमाणे बाजार समितीचं जर नाव खराब झालं तर आज आपली बाजार समितीचं कामकाज अतिशय चांगला आहे प्रामाणिकपणे काम चालू का आहे या ठिकाणी विविध नवनवीन प्रयोग करून शेतकरी असतील व्यापारी असतील हमाल असतील यांच्या चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न होतोय मात्र त्यात आजच्या एखादं गालबोट लागतं आणि त्याच्यातून ह्या एक तालुक्यातली महत्वाची संस्था आहे जी महत्वाची म्हणण्यापेक्षा ही तालुक्यातली सर्वाधिक उत्पन्न आणि नफा असलेली ही एकमेव संस्था आहे की जी नफ्यात अशी ही संस्था आहे त्या संस्थेचं नाव लवकरच खराब होऊ नये त्यातला गालबोट लागू नये म्हणून याचा खुलासा देणं आवश्यक होतं जो काही कायदेशीर सहभाग म्हणजे बेकायदेशीर त्यातला सहभाग असतात तो उघडवून त्याच्यात त्यांच्याकडून जर चूक झाली असेल तर त्यांच्यावरती निश्चित स्वरूपात कारवाई झाली पाहिजे असं सर्व संचालकांनी या ठिकाणी मत मांडलं मात्र जर विनाकारण कुठला तरी उद्देश ठेवून त्यांनाही त्याच्यात गोवण्याचा प्रयत्न असेल तर तीही त्यांची न्यायिक बाजू त्यांनी मांडली पाहिजे असं सर्वांनी त्या ठिकाणी मत व्यक्त केलं आम्ही बाजार समितीच्या अनुषंगाने जर कायदेविषयक मार्गदर्शन घेऊन जर आम्हाला त्यात जर सहभागी होता होता येत असेल कोर्टात आमची बाजू मांडता येत असेल तर आम्ही निश्चित स्वरूपात बाजू मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत कांदा घोटाळा हा या संचालक मंडळाच्या काळाच्या पूर्वीचा होता त्याची जी चौकशी चालू होती त्याचा अहवाल आमच्या काळात होता आमच्या संचालक मंडळातली सर्व अठरा म्हणजे सभापती उपसभापती इतर जे सोळा संचालक आहेत त्यातल्या कुणीही तो भ्रष्टाचार पाठीशी घालण्याचं काम केलं नाही उलट तो समाजासमोर आणून त्यामध्ये ज्या आमच्या सचिवांचा सहभाग होता त्यांना आम्ही सर्वांनी एकमताने निलंबित केलं निलंबित केल्यानंतर त्यांची चौकशीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यामध्ये त्यांना बडतर्फ केलेला आहे त्यांचा आणि बाजार समितीचा त्या बाजार समितीच्या कुठल्याही संचालकाचा परत कसलाही संबंध त्या ठिकाणी ठेवलेला नाही जर त्या संपूर्ण भ्रष्टाचारात आम्ही जर काही चुकीचं वर्तन केलं असतं कुणाला तरी पाठीशी घालण्याचं काम केलं असतं तर निश्चित ती वेगळी बाब होती मात्र तसं काही कृत्य कुणाकडूनच सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील अशा कुणाकडूनही झालं नाही तर सगळं सर्व पारदर्शी कारवाई झालेली आहे आणि जी बाजार समिती स सतत चर्चेत राहते तर एखादी संस्थेतली ज्यावेळेस माहिती कुणालाच नसती त्यावेळेस ती संस्था कधी चर्चेत येत नाही मात्र या बाजार समितीचा सगळा कारभार खुला केल्यामुळं ज्याला जी माहिती लागेल ती दिली जाते त्यामुळे ती नेहमी चर्चेत आहे तो कर्मचाऱ्याचा जो मुलगा आहे त्याचं या परिसरात बेकायदेशीर शिरकाव होता किंवा या ठिकाणचा वावर त्याचा बिनदिक्कत होता त्यासाठी त्या कर्मचाऱ्याने त्याला पाठीशी घातलं किंवा प्रोत्साहन दिलं असा ठपका ठेवून त्या कर्मचाऱ्याला आम्ही निलंबित केले आणि निलंबनाचा कालावधी हा या संपूर्ण केसचा निकाल जोपर्यंत लागत नाही त्याचा निष्कर्ष येत नाही तोपर्यंतच्या काळासाठी त्यांना निलंबित केले बाजार समिती यापूर्वी अशा कधी घटना घडलेली नाही ही मुळात एक अपघात आहे अनपेक्षित आहे त्याच दृष्टीने भविष्यात चुकीची माणसं या प्रेमामध्ये येणार नाहीत त्यासाठी संरक्षणाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टीची खबरदारी घेणं आवश्यक आहे त्यासाठी सिक्युरिटीचे माणसं वाढवलं असतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवली असेल यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत आवश्ट त्या करून काही दिवशी जरी काही बाबी करण्याची वेळ आली तर त्याही कारणाचा आज त्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये त्यासंबंधित चर्चा होऊन निर्णय झालेला आहे मी सर्व संचालक मंडळांनी एकत्रितरित्या आज सर्व व्यापाऱ्यांशी जे या भागात या व्य व्यवसाय करतात ते सगळ्या व्यापाऱ्यांशी चर्चा केलेली आहे त्याचप्रमाणे आमचे दोनही व्यापारी संचालक असतील अधिक जी असतील लौकिक जी मेहता असतील यांनी गेले चार दिवस तो व्यापाऱ्यांशी चर्चा करून जो प्रकार घडला आहे तो असमर्थनीय आहे निंदनीय आहे मात्र यामध्ये बाजार समितीची किंवा संस्थेची कुठलीच चूक नाही या काही बाहेरच्या व्यक्तींनी बाहेरच्या व्यक्तीशी केलेला तो एक प्रकार आहे यामध्ये इथल्या कुठल्याही संचालक संचालकाकडून या कुठल्याही व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही त्यांना निश्चित स्वरूपात प्रोत्साहन मिळेल त्यांना अधिक ती मदत केली जाईल असं त्या दोन्ही संचालकांनी आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना आश्वस्त केलं होतं आणि आजही सर्व संचालकांनी एकत्रित येऊन त्या सर्व व्यापाऱ्यांना आम्ही त्याचं आश्वस्त केलेलं आहे तर एक अशी चर्चा आहे की ज्या आमच्या संचालकाचं त्यामध्ये नाव आले किंवा जो एक आमच्या कर्मचाऱ्याचा मुलाचं त्यामध्ये नाव आहे त्या व्यक्तींची या संपूर्ण कामकाजाबाबतच्या जर माहितीचा अभ्यास घेतला तर ती त्यांना तेवढ्या कट करतील किंवा त्याबाबत एवढी माहिती असेल असं वाटत नाही यामध्ये कोणीतरी एखादी तज्ज्ञ व्यक्ती यामध्ये असावी की ज्यांनी त्यांना ती सगळी माहिती पुरवली या अनुषंगाने सामाजिक किंवा लोकांमध्ये जी चर्चा आहे त्यानुसार आजी माझी एखादा कर्मचारी अधिकारी आमच्या बाजार समितीच्या त्यात सहभागी असू शकतो अशी काही आमच्या संचालकांनी शंका व्यक्त केलेली आहे आम्ही कोणालाही पाठीशी घालत नाही कायद्याप्रमाणे जर आम्हाला न्यायालयात बाजार समितीची बाजू मांडण्याची संधी मिळाली तर ती आम्ही मांडणार आहोत असंही सभापती लोखंडेंनी सांगितलं येस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा